नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण एका वेगळ्याच विषयासाठी या आदिवासी पाड्यावरती आलोय. चला तर मग आपण आज कशासाठी आलोय आपण समक्षच पाहूयात. मंगेश, चला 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 मंगेश,
आणि तो ह्याचा
मंगेश. मंडळी, आज आपण मंगेशच्या आईबाबांना भेटण्यासाठी खास त्यांच्या घरामध्ये आलेलो आहोत आणि आज त्यांच्या घरामध्ये एक अतिशय मोठा असा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यात तो आपण कसा सोडवू शकतो याचा विचार करण्यासाठी, त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत.
पिसा बीस.
मावशी, हा जन्माला आला तर घरातच आला म्हणालात ना तुम्ही?
हा, घरातच.
मग कोणी केली याची डिलेवरी मग?
अं, तिची आजी होती ना.
बरं बरं.
हा, घरी होती तिची आजी.
मग अच्छा.
हा, मग तो पैसे नव्हता आमच्या जवळ.
हम्म
मग मग कुठं जावं मी पोरला घेऊन?
हम्म
मग नाही गेले. बाळाला ते ऑपरेशन करायचं म्हणल्यावर मी काय करू?
हम्म. मग तुम्ही कुठे तुमच्या सुनेचं नाव नोंदवलं नाही तर?
अहं, नोंद नाही काय नाही.
म्हणजे तो किती तारखेला जन्माला आला ते पण नाही माहिती का तुम्हाला?
हा, मंगळवारी जन्मलाय तो.
मंगळवारी पण म्हणजे तुम्हाला याचं तारीख, साल काहीच माहित नाही?
म्हणजे म्हणजे तिचं पोट दु- दुखत होतं सोमवारी, उपजला का मंगळवारी.
हम्म.
हा हा हा.
हो हो का? सरकारी कार्यालयात पण नोंद नाही का मग कुठे?
नाही नाही नाही.
हम्म, बरं.
हा, थांब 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 ये. काय का?
मंगेशचा जो जन्म झालाय तो त्याच्या घरातच झालेला आहे, दवाखान्यामध्ये काही त्याचा जन्म झालेला नाही.
नाही.
यांनी घरीच ती यांची डिलिव्हरी केली आहे. आणि हे मंगेशचे बाबा आहेत, ही मंगेशची आई आहे, मंगेशची ही आजी आहे आणि मग तुझी वहिनी म्हणजे यांचीच ही मुलगी आहे.
हं.
आणि हे सर्व कुटुंब ह्या एकाच घरामध्ये राहत आहे. आपण बघतोय मंगेशच्या चेहऱ्यावरती अतिशय एक वेगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तर या लोकांनी त्यांच्या आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा औषधोपचार त्याच्यावरती केलेला नाही किंवा त्यांना दवाखान्यामध्ये दाखवलेला नाही.
नाही.
तुम्ही का नाही नेला मावशी त्याला दवाखान्यामध्ये कधी?
हा, पैसे नव्हतं आमच्याकडे.
हो का?
हं.
बरं, मग तुम्हाला आता मंगेशला चांगलं करायचं आहे ना?
हं.
हं? तर आपण ह्याला दवाखान्यामध्ये जर दाखवलं तर तुमची संमती आहे ना की त्याला समजा डॉक्टरांनी काही सांगितलं आपण त्याच्यावर उपचार करू किंवा समजा काही त्याच्यावरती शस्त्रक्रिया करायची वेळ आली तर तुम्हाला काही प्रश्न त्याचा?
हं. हं. जाऊ, तुम्ही म्हणसान तर जाऊ.
बरं, आता आपण या सर्वांना दवाखान्यामध्ये घेऊन जाऊयात आणि तिथे एक दिवस हे थांबतील, सर्व ह्या बाळावरती आपण तपासण्या करूयात आणि मग नंतर पुढचा निर्णय घेता येईल आपल्याला. बरोबर आहे ना मावशी?
हं.
हं. तुला कसं वाटतं सांग? तुझं बाळ व्यवस्थित व्हावं असं वाटतंय ना तुला? हं?
हो.
मंगेश काय, कारण मागच्या वेळेस आपण जेव्हा आलो होतो तेव्हा त्याच्या नाकावरचं हे जे टेंगूळ आहे ते थोडंसं छोटं होतं, पण आता मात्र ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागले.
हा हा मोठं वाढायला लागला.
त्यामुळे आता हा प्रश्न थोडा गंभीरच होत चाललाय.
हा
त्यामुळे त्याला औषधोपचार मिळणं ही फारच मोठी गरज आहे आणि त्याचं भविष्य पाहता आपल्याला त्याला दवाखान्यामध्ये दाखवणं खूपच महत्त्वाचं आहे.
हा हम्म.
अर्थातच यांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे हे कुटुंब कुठल्याही प्रकारची मदत कोणाकडे मागू पण शकत नाही आणि त्यांना एक्झॅक्टली माहिती नाही की आपण कुठे जायचं, कोणापर्यंत पोचायचं आणि ही मदत त्यांना कोण करू शकेल.
हा हा हा
त्यामुळे आपण ह्यांना आपल्याला जेवढी जमेल नक्कीच तेवढी मदत करणार आहोत. हां, करायचं ना आपल्याला त्याला नीट. काय मग आजीबाई, तुमच्या नाताला करायचंय ना नीट?
हा हम्म. कर तिथं अशी कांदा खुरप, हे कर ते कर, तर आम्हाला संध्याकाळून खायला भेटतं, तर आम्ही तांदूळ बिंदूळ आणतो.
हम्म. हो ना. तुमच्याकडे काही आधार कार्ड वगैरे आहे का?
नाही ना, नाही.
नाहीये. आत्ता आपण या दोघांना, मंगेशच्या आईवडिलांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन चाललेलो आहोत. आज रात्रभर ते तिथे थांबतील आणि उद्या सकाळी आपण त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ आणि दाखवून आपण पुढचं काय आपल्याला करायचंय त्याच्यावरती नक्कीच विचार करूयात. हं? चालेल, चला तर मग येत.
मग
आता आपण मंगेशला घेऊन जाणार आहोत. आपण बघताय मंगेश किती गोड आहे. हं? चला बोर. <laughs> आई आवडतीये त्याची.
हम्म.
हम्म. चला चला चलूया. आता आपण मंगेशच्या आई बाबांना घेऊन आणि मंगेशला घेऊन आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये निघालोय. बसलात का ग? चला चलायचं. बबन काका चला, चालू का? ओ बबन काका, आई बरी आहे का?
आता आपण मंगेशला आणि त्याच्या आईबाबांना घेऊन मायमर हॉस्पिटल इथे निघालोय आणि मंगेशची आई गरोदर सुद्धा आहे, तर आपण तिची तिथे नोंदणी सुद्धा करणार आहोत आणि आता आपण चेकअप सुद्धा करून घेणार आहोत त्यांचं. चलूयात. बसलात का ग सिस्टर? पहिल्या बाळाला प्रॉब्लेम झाल्यामुळे आता दुसऱ्या बाळाला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण याला आता तिची पूर्व तपासणी करण्यासाठी इथे वॉर्डमध्ये ॲडमिट करतोय आणि संपूर्ण तपासण्या झाल्यानंतर दोन दिवसांनी तिला इथनं डिस्चार्ज मिळेल. तर करूयात आता आपण ॲडमिट. चल, आत्ताच आपण डॉक्टरांचा सल्ला घेतलाय. डॉक्टरांनी मंगेशची सर्जरी साधारणपणे सहा महिन्यानंतर करता येईल असं आपल्याला सांगितलंय. त्याची प्लास्टिक सर्जरी आपल्याला करावी लागणार आहे. तर सहा महिन्यानंतर आपला हा निर्णय आता पक्का झालेला आहे. त्यानंतर आता मंगेशला जसा प्रॉब्लेम झाला आहे तसा दुसऱ्या बाळाला सुद्धा प्रॉब्लेम व्हायला नको यासाठी आपण तिची पूर्व तपासणी करण्यासाठी आता आपण इथे मंगेशच्या आईला ॲडमिट केलं आहे आणि आता तिला कितवा महिना आत्ता चालू आहे याचीसुद्धा जरा देखील कल्पना नसल्यामुळे सर्व तपासण्या आता इथे तिच्या पूर्ण होतील. दोन दिवस आपण तिला इथे ॲडमिशन दिलेलं आहे आणि आता दोन दिवसानंतर मग तिला घरी पाठवण्यात येईल.